शुक्रवारी धामणगाव शहरात श्री परशुराम जन्मोत्सव निमित्त विविध धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन. अखिल भारतीय ब्राह्मण सभा शाखा धामणगाव रेल्वेच्या वतीने दिनांक दहा मे शुक्रवारला श्री परशुराम जन्मोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. अक्षय तृतीयेला भगवान परशुरामजींच्या जन्मोत्सवानिमित्त धामणगाव शहरात श्री परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे टिळक चौकातील श्री मारुती देवस्थान येथे सकाळी नऊ वाजता श्री परशुरामजींच्या मूर्तीचे पूजन व आरती, तसेच दुपारी बारा ते चार श्री महावीर भवन मुख्य बाजार ओळ येथे श्री परशुराम महिला मंडळद्वारा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले असून सायंकाळी सात वाजता याच ठिकाणी भव्य भजन संध्या आयोजित करण्यात आलेली आहे. सोबतच प्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. धामणगाव नगरीतील तसेच परिसरातील समाज बंधू भगिनींनी भगवान परशुरामजींच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांना उपस्थित राहावे असे आवाहन श्री परशुराम जन्मोत्सव समिती अखिल भारतीय ब्राह्मण सभा धामणगाव रेल्वेच्या वतीने करण्यात आलेले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.